सातपूर श्रमिक नगर येथील महारुद्र हनुमान जन्मोत्सव तथा अखंड हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या आमदार सिमाताई हिरे यांनी नाशिक शिवसेना उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांच्या कार्यालयाला भेट दिली असता या भागातील श्रमिक नगरकडे पठार परिसरातील नागरिक महिलांनी आमदार सिमाताई हिरे यांना विविध समस्या मांडल्या. कडेपठार भागातील अंतर्गत रस्ते, पथदीप बसवणे अशा विविध समस्यांबाबत आजी माजी नगरसेवकांसह महापालिकेच्या कार्यालयात वेळोवेळी अर्ज केले. ऑनलाईन तक्रार करूनही कोणीही दखल घेत नसल्याचं सांगत या भागात टवाळखोरांचा उपद्रव वाढला असल्याचं नाशिक पश्चिमच्या आमदार सिमाताई हिरे यांच्याकडे आपल्या विविध तक्रारी कथन केल्या. उपस्थित नागरिक व महिलांच्या सर्व तक्रारी समजून घेतल्या. दरम्यान माजी नगरसेविका हेमलताताई कांडेकर, शिवसेनेचे पदाधिकारी कल्पेश कांडेकर यांनी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता घुले हे फोन घेत नसल्याची तक्रार केली असता आमदार सिमाताई हिरे यांनी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता घुले यांना फोन करून संबंधित एका कामाविषयी तत्काळ प्रश्न सोडविण्याच्या सूचना केल्या.
त्या कल्पेश कांडेकरचं ते काम नाही केलं का अभ्यासिकेचं?
हां हां. काय कोणी काय मागणी काय
हा,
वीस मार्चला
विषय होता?
ते त्यांच्या घराच्या पुढे एक हॉल आहे ना रिकामा.
पाणी आणला
हो हो.
हा, तर तो पडू नये, ते वापरायचं आहे त्यांना.
बरं, हो. बरं बरं. त्यांनी एम एस कडे अर्ज वगैरे करावा लागेल
अर्ज दिलेला आहे.
दिलाय. वीस मार्चला त्यांच्या टेबलवर पाहिजे. तीन फेब्रुवारीला अर्ज दिला आहे.
दोन तीन महिने झाले अर्ज देऊन.
बरं, पाहतो ताई.
बरं, ते करा आणि इथे हे करा ना, आपल्या ह्या कॉलनीतल्या रस्त्यांच्या बाबतीत आहे लोकांच्या तक्रारी, इथे बरेच जण जमलेले
पाहतो हो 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 ताई.
हं. तर इथे पण
पाणी.
श्रमिक नगरला ना?
हो, श्रमिक नगरला.
बरं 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 बरं, पाहतो.
हा, बघा तेवढं करून द्या आणि आता परत त्या अभ्यासिकेसाठी फोन नका करायला लावू. हा, काम झाल्याचा फोन आला पाहिजे.
हां, चालेल ताई, चालेल.
शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांनी याविषयी सविस्तर माहिती दिली.
सन्माननीय आमदार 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 सिमाताई हिरे यांनी आज प्रभाग नऊ मध्ये येऊन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न ऐकून घेतले. वारंवार प्रशासक बसलेला आहे. प्रशासक बसलेला असल्या कारणामुळे वारंवार अधिकाऱ्यांना फोन करतोय, अधिकाऱ्यांकडे निवेदन देतोय, अधिकाऱ्यांना ऑनलाईन कंप्लेंट टाकतोय, पण त्यात कोणत्याही प्रकारचा निष्कर्ष निघत नाहीये. ताईंचा फोन गेला, आमदारांचा फोन गेला का पाणी दोन दिवस येतं, परत पाणी जसं ते तसं आहे. जे काही अधिकारी आहेत सातपूरचे, ज्यांनी साहेब की स्वतःचं काहीतरी एक राज्य समजून घेतलेलं आहे व त्यांची जे सांगतील तेच होईल असं त्यांचं घेतलेलं आहे. कोणी फोन सर्वसामान्य जनता फोन करते त्यांचे फोन उचलणार नाही, त्याच्यावर कोणी प्रत्युत्तर देणार नाही. पण आज सीमाताईंनी त्यांना फोन करून चांगलं खडे बोल सुनावले आणि त्यांना जे समस्या आहेत त्याच्यावर तातडीने मार्ग काढायला लावलेला आहे. तर पाण्याच्या समस्या असतील, त्याच्यानंतर बांधकाम विभागाच्या गटरीचा समस्या असतील किंवा ओपन स्पेसच्या समस्या असतील, एवढा प्रमाणात वाढलेले आहेत तर ते विचारू नका. तरीसुद्धा इथले जे सातपूरचे जे काही अधिकारी आहेत त्यांची स्वतःची मनमानी चालू आहे. ते कुठे कोणाला जुमानत नाही. जसं काही त्यांना काही स्थानिक लोक पगार देत आहेत आणि बाकीचे लोक जे आहे फ्रीमध्ये फक्त घरपट्ट्या भरतात, अशी सध्याची इथली प्रभाग नऊची परिस्थिती. हा सगळा आढावा सीमाताईंनी घेऊन त्या अधिकाऱ्यांची कान उघडणी केली, त्याबद्दल सीमाताईंचे मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार सीमाताई हिरे यांनी नागरिकांच्या तक्रारीची दखल घेत त्यांना सर्व समस्या आपण सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती हेमलताताई कांडेकर, दिनकर कांडेकर, शिवसेना उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर, सामाजिक कार्यकर्त्या कावेरीताई कांडेकर, भाजपाचे पदाधिकारी सागर वैष्णव, मंडल अध्यक्ष भगवान काकड आदी पदाधिकाऱ्यांसह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.